लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव आदिवासी भवनात धडकले. 17 संवर्ग पेसा भरतीसाठी आज आदिवासी संघटना एकत्र येऊन नाशिक येथे तपोवन ते आदिवासी भवन अशा लाखोंच्या संख्येने आदिवासी समाज बांधवांनी मोर्चा काढला होता. यामध्ये 17 संवर्ग पेसा पदभरती तत्काळ करा, पेसा कायद्याची अंमलबजावणी करा, प्रत्येक प्रकल्प कार्यालयात अनुभवी प्रकल्प अधिकाऱ्याची नियुक्ती करा, अशा अनेक मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या. सरकारने जर याची तात्काळ दखल घेतली नाही तर हे आंदोलन अजून मोठ्या व्यापक प्रमाणात करण्यात येईल. महाराष्ट्राच्या 13 आदिवासी जिल्ह्यांतून मोठ्या प्रमाणात आदिवासी महिला सहभागी झाल्या होत्या. या आंदोलनात मोखाडा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात आदिवासी युवक उपस्थित होते. जर शासनाने दखल घेऊन कारवाई केली नाही तर हे आंदोलन उग्र रूप धारण करू, असा इशारा आदिवासी समाज संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष मकरंद बात्रे यांनी दिला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या
अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? पेसा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे पेसा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे या सरकारचं.